हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. खूपच दिवसांनी आपला लॉंग व्हिडिओ येतोय. तसे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मध्ये अपलोड केलेत एक दोन आणि लाईव्हला पण यायची, पण ते प्रॉब्लेम होता. मी जसं की सांगितलं अडचण होती, दहा दिवस सोयर सुतक असल्यामुळं आपल्याला हे नाही व्हिडिओ नव्हते शूट करू वाटत. कपाळाला कुंकू असल्याशिवाय शोभून दिसत नाही बघा चेहरा, त्याच्यामुळे आपला काही व्हिडिओ लॉंग व्हिडिओ आलाच नाही. आणि काही लोक लॉंग व्हिडिओ बघायला येतात, काही लोक शॉर्ट व्हिडिओ बघायला येतात. तर शॉर्ट व्हिडिओ बघणारे लॉंग व्हिडिओकडे जात नाहीत आणि लॉंग व्हिडिओ बघणारे शॉर्ट व्हिडिओकडे येत नाहीत. मग मी शॉर्ट तर अपलोड करत होते, पण म्हटलं चला लाईव्ह पण घेऊया. लाईव्ह पण घेत येत होती कधी कधी, तीन चार दिवस लाईव्ह येत होती, पण मला ते पण बरोबर वाटलं नाही, म्हणून मग मी म्हणजे संपर्कच तुटला होता आपला. तर असो, तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमची दिवाळी बघा आज सुरू झाली, आज लक्ष्मीपूजन आहे. तर आम्ही सामान वगैरे काही भरलेलं नाही, पण असंच कसं देवांना ठेवायचं, आपण करून तर खायचं, सगळे दिवस सार साजरे होणार आणि लक्ष्मीपूजनच नाही साजरं करायचं. आपल्याच घरची लक्ष्मी आपण बिना पूजा करता कशी ठेवायची, म्हणून छोटंसं लक्ष्मीपूजन केलंय साध्या सोप्या पद्धतीने. आमच्या चुलत सासऱ्यांचं आजच गोड झालेलं आहे. म्हणजे आमच्याकडं असं तेरावा किंवा दिवस असं जास्त म्हणजे ते बोलायला खूपच ऑकवर्ड वाटतं, म्हणून ते नाही बोलता आमच्याकडे म्हणतात आज गोड आहे, म्हणजे आजपासून आपल्याला गोड खायला मुभा असते, असं असतं आमच्याकडं. तर प्रत्येकाच्या आपल्या आपल्या पद्धती असतात. तर आजच गोड झाले चुलत सासऱ्यांचं माझ्या, मग त्याच्यामुळं आता उद्यापासून आम्ही दिवाळीला सुरुवात करणार. पण उद्यापासून दिवाळीला सुरुवात करणार, करायचं तर खाण राहणार नाही, खायचं तर राहणार नाही, कारण ते वयस्कर होते, खूप वय झालेलं होतं. पण आपल्या शेजारच्याच घरांमध्ये असं आसपास सगळे एकाच रक्तातलेत ना सगळे, आणि त्यांच्याकडे नाही बनवणार, त्यांच्याकडे असं सुतक पाळून राहणार आणि आपण करून खाणार चांगलं नाही वाटत. म्हणून आमच्या वस्तीवर कुठे ना तुम्हाला दाखवू का, कुठे आकाशकंदील सुद्धा लागले नाहीत का, कुणी बाहेर दिवे पण पेटवले नाहीत. आणि मग म्हणजे कोणीच काय केलं नाही, चांगलं नाही वाटत. आमची फक्त चौधरींचीच वस्ती आणि छोटीशीच वस्ती, मग आपल्याच <laughs> सगळे एकमेकांचे नातेवाईकच आपण एकाने सण साजरे करायचे एकाने नाही करायचे, त्याच्यामुळं कोणीच नाही काय केलं अजून. आता आजपासून आमच्याकडे सणाला सुरुवात केली, कोणी कोणी आपल्या आपल्या श शक्तीनुसार सुरुवात केलेली. तर इकडं माझं खूपच बडबड केली मी, आणि मी म्हटलं की तुम्हाला वाटेल की यांनी दिवाळी साजरी केली नाही की काय, तर हो दिवाळी साजरी केली आम्ही, करणार आहे, उद्यापासून करणार. आज गोड झाले, मग उद्यापासून आम्हाला गोडधोड घरात बनवायला मग परवानगी. त्यांच्या घरामध्ये बनवणार नाही, ज्यांच्या घरात असं झालेलं आहे ना दुःखद परिसर काय म्हण प्रसंग, तर त्यांच्या घरात नाही बनणार. तर पै पाहुणे वगैरे घेऊन येत असतात, पण आमच्याकडे बनणार. आणि तरुण वगैरे कुणी असं गेलेलं असेल, अपघाती निधन झालेलं असेल तर नाही बनवत बरं का भावकीतले पण. पण वयस्कर होते, उलट माणूस म्हणतं जाऊ दे चला आपदा न झाली झाली नाही वगैरे, तर असं जाऊ दे. मी चांगला विषय सांगायला तुम्हाला मी व्हिडिओ शूट केलाय, स्टार्ट केलाय. तर माझं लक्ष्मीपूजन असं छान झालेलं आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवू का जरा.
एक मिनिट हा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. सामान काही दिवाळीचं भरलेलं नाही बघा, जे जे अवेलेबल होतं तसं जसं जसं अवेलेबल होतं तसे तशी मी पूजाची मांडणी केलेली आणि आम्ही पूजा करून घेतलेली. तर हे सुद्धा करायचं कारण तुम्हाला सांगते, हे सुद्धा नसतं केलं, फक्त लक्ष्मीच्या फोटोचीच पूजा केली असती. पण माझं पिल्लू आले आजच मुंबईवरून, म्हणजे माझी मोठी मुलगी आली आजच मुंबईवरून आणि लेकरू येणार, तिला माहीतच होतं की मम्मी काय सण वगैरे साजरा करणार नाही, आम्ही जाणार नाही. तर ती दोघं जण आहेत ना, म्हणजे छोटी मुलगी आणि मुलगा माझा भावाकडे गेलेत आणि ही ही इकडे आली गावाला. तर मग म्हटलं लेकरू येणार, मग नाद असतो ना पोरींचा. तर पूजा वगैरे झाली आमची, सागर संगीत छान पूजा केली आम्ही, आरती वगैरे झाली, नैवेद्य वगैरे सगळं काही झालं. आता तिच्या छान छान तिचे फोटो काढायचे, पण म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करते. काय अगदी पाच मिनिटाचाच ब्लॉग असणार आहे आपला, लॉंग व्हिडिओ टाकायचा आहे म्हणून म्हणून मी आपलं म्हटलं तुम्हाला थोडंसं शेअर करावं तुमच्याशी. आणि रांगोळी वगैरे पण काही नव्हती, वसुबारस नाही, काय नाही काय नाही. आज मी गायची पूजा केली आणि आज गाईला घास चारला. वसुबारसला पण आम्ही काही केलं नव्हतं, नरक चतुर्दशीला पण काही नाही. तर आज लक्ष्मीपूजनला फक्त पूजा केली आणि उंबरठ्यावर एक एक दिवा लावलेला आहे. तर चला तुमच्याशी लक्ष्मीपूजन माझं शेअर करते थोडंसं. तर हे आपलं छान असं छोटंसं लक्ष्मीपूजन केलेलं आहे. इकडे परडी वगैरे सकाळी सारून काढली होती आणि छान देवपूजा करून दिवाबत्ती वगैरे केली. समई नाही पेटवली, समई तशीच ठेवली पेटवायची, म्हटलं जाऊ दे. समई घासलेलीच नव्हती मी, म्हणजे माझ्या लक्षातच नाही आलं, चुकून राहिली माझ्याकडून. मग तिथं दिवा लावला. इकडं माझ्या मुलीने आणलेले हे दोन दिवे पेटवलेत. हे बघा, हे असे दिवे आणलेले आहेत तिने, सुंदर असे. आणि उंबरठा पूजन केलं थोडंसं आणि ती रेडी होऊन बसली. आणि अंगणात पण आज रांगोळी काढली. तीन दिवस झाला आपलं दिवाळी सुरू झालेली, पण अंगणात रांगोळी नव्हती काढली. अगं तुळशीजवळचा दिवा विजला ग, तुळशीजवळचा दिवा विजला. तर चला आता छान तिचे फोटो काढते मस्त मस्त.
बोलू नका व्हिडिओ मध्ये दिवा विजला.
का
असं बोलत नाहीत ना.
हे कोण म्हणलं असं? विजला तर विजला, त्यात काय असं काय नाही.
तुझी मम्मीच बोलते ना विजला म्हणून. वाढला म्हणाव,
जसं आपण समजू तसं असतं ते, एवढं नसतं.
वाढला म्हणाव, वाढला.
तर चला छान छान फोटो काढून घेतो. आणि खीर खीर बनवली, कारण दिवाळीचे कोणतेच पदार्थ आम्ही बनवले नाहीत, सामान वगैरे भरलेलं नव्हतं म्हणून शेवयांची खीर बनवली आणि बत्ताशी लाह्यांचा नैवेद्य दाखवलेला आहे. तर मॅम सेल्फी घेऊया की एक, ह्याला डीपीला थंबनेलला टाकायचं आहे, घेऊ.
घे ना.
Thank you.
आला का चांगला? काळा आला वाटतं.
काय माहिती, बघते नंतर. तर चला भेटू नंतर आपण. तर मस्त मस्त फोटो काढलेले आहेत आम्ही दोघींनी. आमच्या आम्ही सेल्फी काढले, मी तिचे काय काढले फोटो आणि नंतर आम्ही सेल्फी काढल्या. आणि इकडे बघा चौधरी साहेबांचं काय चाललंय. सज्ज झालेत सज्ज शेतात जाण्यासाठी. मका रानात आहे ना, मग बाज वगैरे रानातच नेऊन ठेवली आणि झोपायला शेतात जातात. शेरू आणि ती दोन सीटं रानात जाणार आहेत. आणि मी शेवयाचा भात बनवलेली, ते द्यावं जरा प्लेट इकडं. शेव शेवयाचा भात नाही, शेवयांची खीर बनवलेली, त्याचा भात झाला सेल्फीच्या नादात. तर चला, चौधरी साहेबांना लवकर जायचं होतं आणि आम्ही लय वेळ झालं फोटोंच्या नादी लागलो होतो, म्हणून मग चौधरी साहेब बसले खायला. मॅडम आता पोशाख उतरवत आहेत त्यांचा. मी जरा नंतर साडी बदलणार आहे. दिवसभर वेगळी साडी होती, आता वेगळी साडी नेसली. आणि या साडीतला अजून ब्लाऊजच शिवलेलं नाही, किती दिवसाची साडी आहे. बऱ्याच साड्यांचं असंच झालंय माझं की माझ्या साड्या तर शिवलेल्या आहेत, जिथं बसेल तिथं मला मागं चिंधे दिसतात. काय करायचं? इथं काय आहे? इथं शेर आहे, पेंट ठेवायचा गुरांची. इथं शर्ट आहे शेतात न्यायचं माझा अडकवलेला. इकडं ते काय म्हणतात त्याला दीदीला आधी पुसायचं, त्याला काय म्हणतात, वायपर ना ग, मॉप. हा मॉप आहे तिथं. आणि इकडं काय आहे, ते पीस काढून ठेवलेत मी, गोदडी शिवायला द्यायची मला म्हणून. तिथे एक बोचकं बांधून ठेवले. ज्या ज्या साड्यांवरचे पीस नाहीत ना आपल्याला शिवायचे, तर त्या त्या साड्यांवरचे पीस मी जमा करून ठेवत असते आणि ते गोदडी शिवायला द्यायची त्याच्यावर. तर चला मंडळी, छोटासाच व्हिडिओ होता आजचा. खूपच दिवस झाले लॉंग व्हिडिओ दिला नव्हता. काही जण लॉंग व्हिडिओ बघायला येतात, काही जण शॉर्ट व्हिडिओ बघायला येतात, म्हणून हा लॉंग व्हिडिओ बनवायचा आला मला. तर उद्यापासून आपले छान डेली रुटीनचे ब्लॉग शूट करत जाईन आणि वेळोवेळी येतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर पण करायचे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा तेवढं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.